नमस्कार, मी आनंद पोहनेरकर आपल्या सर्वांचं MAHARASHTRA WANI बातमीपत्रात स्वागत करतो. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष हा शिव शाहू फुले यांची विचारधारा घेऊन पुढे जात आहे. त्यामुळे ही विचारधारा समाजामध्ये रुजवतानाच पक्ष संघटनेमध्ये समाजातील सर्व घटकांना न्याय द्यावा असे सांगून स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत पक्षाला यश मिळवून द्यायचे आहे या विचाराने कार्य करा असे आवाहन राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष तथा राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केले. परभणी येथील अक्षदा मंगल कार्यालय या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्ता पदाधिकारी यांचा संवाद मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यात मार्गदर्शन करताना ते बोलत होते. यावेळी माजी मंत्री नवाब मलिक, आमदार विक्रम काळे, आमदार रत्नाकर गुट्टे, आमदार राजेशदादा विटेकर, माजी आमदार सुरेश जेथलिया, राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेशाध्यक्ष सूरज चव्हाण तसेच पक्षाचे नजीब मुल्ला, त्याचप्रमाणे माजी महापौर प्रताप भैया देशमुख यांची उपस्थिती होती. पुढे बोलताना अजित पवार म्हणाले, पक्ष स्थापनेला आता पंचवीस वर्ष होत आहेत. त्यामुळे पक्ष तारुण्यात असून तरुणाईचा हा उत्सव राष्ट्रवादी पक्ष वाढीसाठी निश्चित लाभदायी होईल. पक्ष संघटनेत आज अनेक जणांनी प्रवेश घेतला आहे. त्यामुळे जुन्या कार्यकर्त्यांनी आता आपल्याला स्थान मिळेल की नाही हा विचार करू नये, कारण पक्षामध्ये ज्यांच्यामध्ये नेतृत्व कौशल्य, संघटन आणि पक्ष वाढीसाठी काम करण्याची जिद्द आहे अशांना निश्चित संधी मिळेल. समाजात काम करताना पदाधिकाऱ्यांनी पारदर्शकपणे काम करावे. पक्षाच्या जुन्या पदाधिकाऱ्यांनी नवीन सभासदांना विश्वासात घेऊन त्यांच्या बैठका घ्याव्यात. विचारांचं आदान-प्रदान करतानाच पक्षाच्या माध्यमातून होणारी कामे ही दर्जेदार होतील याकडे विशेष लक्ष द्यावे असेही पवार म्हणाले. महायुतीमध्ये काम करत असताना शहरी भागाचे प्रश्न वेगळे आहेत, ग्रामीण भागाचे प्रश्न वेगळे आहेत. त्यामुळे या सर्वांना न्याय देण्यासाठी अर्थसंकल्पामध्ये आवश्यक ती तरतूद करण्यात आल्याचेही त्यांनी स्पष्ट केले. सध्या ए आय या नवीन तंत्रज्ञानाचा सर्वत्र वापर होत आहे. शेतीच्या माध्यमातूनही असे यशस्वी प्रयोग झाल्यामुळे यासाठी देखील अर्थसंकल्पात चांगली तरतूद करण्यात आली आहे. परभणी शहराच्या बकाल अवस्थेवर पवार यांनी भाष्य केलं. जगात जर्मनी आणि भारतात परभणी असं बोललं जातं, मात्र हवा तसा विकास या परभणी जिल्ह्याचा अजून झालेला नाही.
आपल्या मतदारसंघातील तालुक्याच्या ठिकाणी भूमिगत गटार योजना, दररोज पिण्याचं पाणी आपण देत आहोत. मात्र परभणी येथे हे होत नाही, यापुढे असे होणार नाही. शहराच्या विकासाची आवश्यक ते सहकार्य करण्यात येईल असा विश्वास त्यांनी यावेळी व्यक्त केला. निवडणुकीमध्ये राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून जातीय सलोखा टिकवण्यासाठी समाजातील सर्व घटकांना न्याय देण्यात येईल असेही ते म्हणाले. माजी मंत्री नवाब मलिक यांनीही विकासासाठी राष्ट्रवादी काँग्रेस सदैव सोबत असेल असे स्पष्ट केले. यावेळी आमदार राजेशदादा विटेकर यांनी आपल्या भाषणात परभणी जिल्ह्यातील मतदार हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या विचारधारेचा आहे. हा पक्ष जिल्ह्यात नंबर एक वर कसा येईल यासाठी आपण सर्व प्रयत्न करत आहोत. आगामी काळात स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत राष्ट्रवादी पक्षाची ताकद दाखवून देऊ असंही ते म्हणाले. महाराष्ट्राच्या राजकारणात प्रथमच एका सामान्य कार्यकर्त्याला चार महिन्यात दोनदा आमदार करण्याची क्षमता उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्यामध्ये आहे आणि आपण हे चांगले जाणतो असेही ते म्हणाले. यावेळी माजी महापौर प्रताप देशमुख यांनी परभणी महापालिकेच्या पाणी पुरवठा योजना असो की वीज वितरण कंपनीचे थकीत कर्ज असो यासाठी उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांनी सदैव मदतच केली असे स्पष्ट केले. आजच्या या मेळाव्यात परभणी जिल्ह्यातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये प्रवेश केला.
आपल्या जिल्ह्यातील अपडेट बातम्या पाहण्यासाठी आमच्या MAHARASHTRA WANI या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.